या आजूबाजूला अनेक परोपकारी माणसं असतात, जे छोटे मोठे पक्षी, प्राणी यांच्यासाठी ते खाऊ देतात. आपण पाहतोय समोर जे गृहस्थ उभे होते ते त्यांनी पार्लेची बिस्किट त्या ठिकाणी खारुताई, वान्या, पशुपक्षी यांना खायला दिलीत. मित्र, जशी आपली भूक महत्त्वाची आहे तशी पशुपक्षी प्राण्यांचीही महत्त्वाची आहे. चला तर मग या आपल्या पाठपुऱ्या झालेल्या गृहस्थाने जे अन्नदान केलंय हे अन्नदान आपणही करूया. छोट्या छोट्या पक्ष्यांच्या पोट भरण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टीही त्यांना पूरक असतात, पुरेशा असतात. माणसाची भूक तशी खूप मोठी आहे, पण मग कावळे, खारुताई, पक्षी यांना थोडं जरी मिळालं तरी ते आनंदित होतात. आणि म्हणून मला असं वाटतं, ज्या गृहस्थाने या ठिकाणी पार्लेची बिस्किट पक्ष्यांसाठी ठेवली आहेत त्याचा पण नक्कीच कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे. आपण पाहतोय छोटे छोटे तुकडे या ठिकाणी केलेले आहेत, कारण या झाडांवरती पण अनेक पक्ष्यांचा निवास असतो, त्यांच्या भोजनाची पण व्यवस्था झालेली आहे. अशा या दातृत्ववान माणसाचंही आपण कौतुक करूया. त्याने किती दान केलं हे महत्त्वाचं नाही आहे, पण त्याने चिमण्या पाखरांसाठी जी सोय केली आहे त्यासाठी नक्कीच मी त्याचं नक्की कौतुक करेल. तो उद्यानातून आता बाहेर पडतोय. 75 वय असलेला हा बाप माणूस या वयात देखील आनंद वाटण्याचं काम करतोय.